शिवशंभो मित्रांनो, तर मी तुम्हाला सांगणार आहे रांजेश्वर मंदिर Ranje याबद्दल. हे मंदिर खेड शिवापूरपासून तीन किलोमीटर अंतरावर Ranje या गावात आहे. स्थापत्य कलेसोबतच जलव्यवस्थापन स्थापत्याचा उत्तम नमुना असलेले हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून असल्याचे सांगितले जाते. काहीसे खोलगट भागात असलेल्या या मंदिराची बांधणी घडीव दगडामध्ये, तर शिखराचे काम हे विटा व चुना यांच्या सहाय्याने केलेले असावे. याशिवाय संपूर्ण मंदिर परिसराला तटबंद दगडी तटबंदी आहे. मंदिराची रचना नंदीमंडप, सभागृह व गाभारा अशी आहे. दगडातच बांधलेल्या या नंदीमंडपात तीन नंदी विराजमान असून हा नंदीमंडप मुख्य मंदिरापासून काहीसा वेगळा आहे. या मंदिराचा कळस व त्याचा आकार वैशिष्ट्यपूर्ण आहे. कळसावर विठ्ठल, रखुमाई, गणपती, मारुती आदी देवदेवतांची सुंदर शिल्पे कोरलेली आहेत. कळसावरील चार टोकांवर छोटे मनोरे आहेत. या मंदिराच्या सभोव सभोवताली तुम्हाला भातशेती आणि सुंदर निसर्ग दृश्य पाहायला मिळतं. मुख्य मंदिराचे प्रवेशद्वार उत्तम प्रकारे कोरलेले आहे. येथे काही तपशील आहेत, ते यादव राजवंशातील भूमी शैलीतील मंदिराच्या सजावटीची आठवण करून देतात. मुख्य मंदिराच्या उत्तरेला पण आवारातच तीन चौकोनी टाक्या आहेत, ज्यांची कल्पक रचना अशा प्रकारे केली आहे की पाण्याचा पुनर्वापर करता येईल. नैसर्गिक झऱ्यापासून येणारे हे पाणी अनुक्रमे देवपूजा, भाविकांना स्नान व नंतर कपडे धुण्यासाठी आणि शेव शेवटी तेच पाणी भातशेती सिंचनासाठी वापरले जाते. शिवाजी महाराजांच्या सुरुवातीच्या आयुष्यातील सर्वात चरित्र निर्धारण करणाऱ्या क्षणांपैकी असलेल्या प्रसंगाचा Ranje गावाशी जवळून संबंध आहे. जेव्हा शिवाजी महाराज अवघ्या पंधरा वर्षाचे होते, तेव्हा राजे रांजेच्या पाटीलांना दोषी ठरवत शिक त्यांनी शिक्षा सुनावली होती.